महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस पैकी आठ जागा या एकट्या मराठवाड्यातून येतात. मराठवाड्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाचं आंदोलन चांगलंच पेटलंय. मनोज जरांगे पाटलांना मिळणारा प्रतिसाद आणि त्यानंतर आंदोलनानं घेतलेलं हिंसक वळण, अशोकराव चव्हाणांची भाजप प्रवेश असू देत किंवा नांदेडमध्ये काँग्रेसचं खिळखिळ होणं, आठ जागांपैकी लोकसभेच्या किती जागा आजच्या घडीला महाविकास आघाडी इलेक्शन झालं तर जिंकू शकतात, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. त्यातली पहिली जागा आपल्याला आधी या आठ जागांपैकी महाविकास आघाडी जिंकण्याचे ज्या चार जागा मी पण म्हणतोय त्यातली पहिली जागा असेल ती म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ. ओमराजे निंबाळकर, ठाकरेंचे विश्वासू असलेले ओमराजे निंबाळकर हे धाराशिवचे लोकसभेचे खासदार आहेत आणि याही वेळी त्यांचं पारडं तुलनेनं आपल्याला जड पाहायला मिळत आहे. पारंपरिक राणा पाटील विरुद्ध निंबाळकर हा जो वाद आहे तो कदाचित या निवडणुकीमध्ये देखील पाहायला मिळू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पाठिंबा, उस्मानाबाद अर्थात आधीचं उस्मानाबाद आणि आताचं धाराशिवमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांचा पाठिंबा या अनुषंगाने उस्मानाबाद अर्थात धाराशिवची लोकसभेची जागा जी आहे ती जिंकण्याची सर्वाधिक चान्सेस आजच्या घडीला ओमराजे निंबाळकर यांचे आहेत. मराठवाड्यातली दुसरी जागा जी महाविकास आघाडी जिंकू शकते ती जागा आहे परभणी लोकसभा मतदारसंघ. परभणी लोकसभा मतदारसंघातून सध्याच ठाकरे गटाचेच खासदार बंडू उर्फ संजय जाधव हे तिथे आहेत. परभणी हा शिवसेनेचा गड मानला गेलेला आहे. तिथे देखील राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाची साथ त्यांना मिळू शकते. वंचितचा देखील तिथे वोटर आहे. आजही आपण पाहिलं तर परभणीमध्ये ठाकरे गटाकडे संघटन आपल्याला पाहायला मिळतं आणि तिथे त्यांना पुन्हा एकदा ही दुसरी जागा राखण्यात यश मिळू शकतं. तिसरी जागा ती आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघ. हिंगोलीमध्ये सध्या शिंदे गटाचे हेमंत पाटील हे खासदार आहेत, पण हिंगोली हा देखील ठाकरेंच्या प्रती अर्थात बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शिवसेना पक्षाविषयी आपुलकी असलेला एक मतदारसंघ म्हणून बघितला जातो. लोकसभेचा गड हिंगोली असेल आणि इथे आता काँग्रेस सोबत जेव्हा शिवसेना असेल त्यावेळी ही खूप टफ फाईट जाणार आहे शिंदे गटासाठी आणि तिथे कदाचित ठाकरेंचे उमेदवार निवडून येऊ शकतात. कदाचित वानखेडेंना पुन्हा उमेदवारी मिळू शकते, ते इकडे आलेले आहेत, किंवा हिंगोलीतनं दुसरा कुठला उमेदवार ठाकरे गट देऊ शकतो. पण ठाकरे गट आजच्या घडीला हिंगोलीमध्ये चांगलाच मजबूत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकूण चार पैकी ह्या तीन जागा आहेत की ज्या तीन जागांवर पुन्हा एकदा आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार जिंकलेले पाहायला मिळू शकतात. याशिवाय चौथी जागा आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. मुंबईनंतर शिवसेना जिथे सर्वाधिक वाढली ते शहर म्हटलं तर ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरला शिवसेनेचा गड म्हणून पाहिलं गेलंय. याच लोकसभा मतदारसंघातनं सर्वाधिक आमदार जे आहेत ते शिंदे गटात सामील झालेत. संजय शिरसाट, प्रदीप जयस्वाल, रमेश बोरनारे असू देत किंवा अब्दुल सत्तार असू देत, पाच पैकी चार आमदार जे आहेत त्यांचे तिकडचे जे आहेत ते तिकडे सामील झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तिथे एकही फक्त आणि फक्त उदयसिंह राजपूत हे जे लोकसभामध्ये येतात कन्नडच्या, ते आपल्याला इथे असल्याचे पाहायला मिळत आहेत. यापैकी रमेश बोरनारे जे आहेत ते वैजापूरमधून येतात, ते शिंदे गटाकडे गेले. संजय शिरसाट पश्चिम, ते शिंदे गटात आहेत. प्रदीप जयस्वाल मध्य, ते देखील शिंदे गटामध्ये आहेत. म्हणजे आज घडीला छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये शिवसेनेला मोठी गळती लागलेली आहे. पण तरी देखील इथूनच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे छत्रपती संभाजीनगरची जबाबदारी आहे. सोबतच याच मतदारसंघातून चार वेळा खासदार राहिलेले आणि याही वेळा ज्यावेळी याही वेळी ज्यांचं नाव खासदारकीच्या उमेदवारीमध्ये सर्वाधिक चर्चेला गेलेलं आहे आणि त्यांनाच उमेदवारी मिळेल हे जवळपास निश्चित झालेलं आहे, असे चंद्रकांत Khaire यांना पुन्हा उमेदवारी मिळू शकते. आणि आता वंचित बहुजन आघाडीची साथ जर त्यांना मिळाली तर मागच्या वेळी अवघ्या चार हजारांनी पडलेले चंद्रकांत Khaire पुन्हा एकदा खासदार म्हणून पाहायला मिळू शकतात. चंद्रकांत Khaire यांना मानणारा ग्रामीण भागातला वोटर आहे. शहरामध्ये त्यांच्याबद्दल काहीशी असंतुष्टता आहे, पण ती असंतुष्टता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दानवे आणि ठाकरेंच्या मदतीने ती कमी होऊ शकते आणि पुन्हा एकदा Khaire खासदार होऊ शकतात. असे एकूण चार जागा आहेत मराठवाड्याच्या जिथे प्रबळ जर आपण पाहिलं तर प्रबळ दावेदार आहेत महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा पक्ष तो म्हणजे ठाकरे ची शिवसेना. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आठ पैकी चार खासदार जे आहेत मराठवाड्यातनं ते येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं? याशिवाय बीडची जागा, जालन्याची जागा, नांदेडची जागा आणि लातूरची जागा यापैकी कुठल्या अशा जागा आहेत जिथे मविआ स्ट्रॉंग कॅन्डिडेट देऊन त्या जागा जिंकून आणू शकते? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा.